जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला पालखी सोहळ्याच्या तयारीचा आढावा. पालखी महामार्गावरील विसावा स्थळांची केली पाहणी. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा 29 जून रोजी आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय. त्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आज दिवसभरात पालखी महामार्गाची पाहणी केली. पुरंदर तालुक्यातील निरा येथे त्यांनी विसावा स्थळाची पाहणी करून पालखी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतलाय. निरा येथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना निरा नदीमध्ये स्नान घातलं जातं, त्याच्या तयारीचा आढावा त्यांनी घेतलाय. यावेळी त्यांनी पालखीच्या तयारीबाबत केलेल्या उपाययोजनांची माहिती माध्यमांना दिली. यावेळची वारी ही स्वच्छ, सुरक्षित आणि हरितवारी असणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आम्ही या बाबतीमध्ये मागच्या साधारणपणे 2 महिन्यापासूनच तयारीला सुरुवात केली होती. यावेळेला पहिल्यांदा आपण सर्वच डिपार्टमेंटबरोबर खूप मायक्रो लेवलवर कोऑर्डिनेशन केलं होतं. मुळामध्ये 2 महिन्यापूर्वीच कोणत्या डिपार्टमेंटनी एक्झॅक्टली काय करायचं याच्या सूचना दिल्या गेल्या होत्या. आणि याच्यात आपण इन्सिडेंट रिस्पॉन्स सिस्टीम नावाची एक आपत्ती व्यवस्थापनाची प्रणाली वापरतो आहे, ज्याच्यामध्ये त्या त्या उपविभागाचे जे आमचे SDO आहेत ते इन्सिडेंट कमांडर आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच त्यांची टीम, त्याच्यामध्ये सर्वच डिपार्टमेंट्स असतील, त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. जिल्हा परिषदेमध्ये CEO आणि त्यांचे सर्व वरिष्ठ अधिकारी त्यांची टीम आहे. आणि मग प्रत्येक ठिकाणीचं नियोजन म्हणजे अगदी प्रत्येक पालखी तळ ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणची मग स्वच्छतागृहांची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, टँकर भरण्याची व्यवस्था असेल, आरोग्याविषयक व्यवस्था असतील, त्या सर्व विषयाच्या बाबतीमध्ये नोडल ऑफिसर नेमले. आणि प्रत्येक नोडल ऑफिसरला काय कुणी काम करायचं म्हणजे एक्झॅक्टली प्रत्येक माणसाला त्याच्या कामाची पूर्ण कल्पना आहे, कसं करायचं त्याची पूर्ण कल्पना आहे, त्याचं मॉनिटरिंग कोण करणार त्याची पूर्ण कल्पना, आणि प्रत्येक ठिकाणी एक एक आमचा एकच नोडल ऑफिसर आहे, जेणेकरून 100 लोकांची कोऑर्डिनेशन करण्याची गरज नाही. त्याचबरोबर हे जे इन्फ्रास्ट्रक्चर इश्यूज आहेत म्हणजे रस्ते असतील, पूल असतील, त्याचे तुमचे सर्व्हिस रोड असतील, इतरही त्याच्या बाबतीमध्ये जिथं जिथं काम पूर्ण झालं नाही आहे त्या ठिकाणी कसं काम पूर्ण करता येईल लवकर, किंवा ज्या ठिकाणी अपूर्ण कामं आहेत जे होऊ शकत नाहीत त्याच्या ठिकाणी काही अपघात होऊ नये म्हणून काय करता येईल याच्या सर्व उपाययोजना आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. यामुळे यावेळेला आम्ही स्वच्छ, सुरक्षित आणि हरित अशा 3 याच्या बाबतीमध्ये वारी असं आमचं नियोजन आहे. आणि मला वाटतं आता शेवटच्या टप्प्यामध्ये पुढच्या 1-2 दिवसामध्ये आता पालखीचं प्रस्थान होईल. आमची तयारी अत्यंत समाधानकारक आहे. जे काही किरकोळ गोष्टी लोकल लेवलला असू शकतात त्यामध्ये आता पूर्णपणे या आजच्या या दौऱ्यामध्ये पण सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं मागील कुठल्याही वर्षापेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आपण पिण्याचे टँकर्सची उपलब्धता करून दिलेली आहे. जवळजवळ 1.5 पट मागच्या वर्षीपेक्षा जास्त स्वच्छतागृह आपण नियम ठेवतो आहोत. त्याच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये पण खूप चांगलं नियोजन आहे आणि बऱ्याच लेवलला बैठका होऊन त्याच्या बाबतीमध्ये त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत वारकरी वेगवेगळ्या दिंड्यांच्या, त्या आपण विचारात घेऊन पोलीस प्रशासनाचं खूप चांगलं सहकार्य आहे. त्यांनी पण संपूर्ण मार्गाची ड्रोननी पाहणी केली होती आणि जे जे काही ज्या ज्या ठिकाणी त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं, वारकऱ्यांच्या वाहतुकीच्या दृष्टीनं जे जे काही नियोजन करायचं आहे ते पूर्ण झालेलं आहे. तर मला वाटतं we are happy.
यंदा रस्त्याच्या कडेने पाहिलं तर अजिबात झाडं नाहीत, कुठं सावली नाही. सावलीसाठी काही उपाययोजना केल्यात का नवीन काय?
आता वेगळ्या सावलीसाठी उपाययोजना काही करता येत नाही, पण आता या वर्षी आम्ही म्हणतो आहोत की ज्या ठिकाणी आता रस्त्याची कामं आहेत, मी आजच सूचना दिल्यात की दोन्हीच्या बाजूला ज्या वारकरीच्या या वारीच्या निमित्ताने झाडं लावा भरपूर, म्हणजे पुढच्या 1-2 वर्षामध्ये ती झाडं येतील. प्लस आपण काही निवारा करतो आहोत, काही टेंट्स दिलेले आहेत, काही आपण तुमचे हिरकणी कक्ष ठेवतो आहोत महिलांसाठी किंवा गर्भवती महिला किंवा मातासाठी, काही वृद्ध महिलांसाठी, ज्या ज्या ठिकाणी शक्य त्या त्या ठिकाणी निश्चित करतो आहोत.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा निरे संदर्भातला आहे. निरेमध्ये इथं पालखीला स्नान होतं किंवा ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं. बरेचसे वारकरी असतात, हे नदीमध्ये जात असतात आणि नदीमध्ये जाऊन तिथे स्वतः स्नान करत असतात किंवा त्यांचे ज्या काही गोष्टी असतात, कपडे धुणे, काय करणं. मात्र या बाजूने पाठीमागच्या वेळेस सगळं स्वच्छ होतं, आता मात्र खूप जलपर्णी वाढलेली आहे. जलपर्णी म्हणण्यापेक्षा हे वाढलं
स्वच्छता करून टाकूयात, हा विषय जर असेल तर काहीच अडचण नाही, म्हणजे जर करणं गरजेचं आहे तर नक्की करूयात.
करणं गरजेचं आहे.
आम्ही स्थानिक प्रशासनाला सूचना देऊ आणि करून टाकू.
तर निरेमध्ये येण्यासाठी एक पिसुर्टीच्या पासून पुढे आल्यानंतर लोहमार्ग आहे, म्हणजे रेल्वे लाईन आहे, पुणे मिरज रेल्वे लाईन. या रेल्वे लाईनच्या वरती उड्डाणपूल झालेला नाहीये किंवा दिसत नाही करताना, कारण पालखी मार्ग हा पलीकडून गेलाय. आता जो मार्ग चालू आहे नवीन तो पलीकडून गेलाय, त्याच्यामुळं ह्या मार्गाने पालखी मात्र ह्याच मार्गे येणार आहे. आज गेली 3 वर्ष झाले इथल्या लोकांची मागणी होती किंवा वारकरी संप्रदायाची सुद्धा मागणी होती की तिथं उड्डाणपूल व्हावा, त्यात कुठेही हालचाल दिसत नाही. त्या संदर्भात जाताना तुम्ही थोडंसं.
नाही, मला मागणी माझ्या कानावर आली होती, पण त्याची टेक्निकल फिजिबिलिटी शेवटी रेल्वेच्या पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते आणि त्यांच्याबरोबरच ते काम करावं लागतं. ते करताना बहुतांशी रेल्वेच स्वतः ते काम करते बऱ्याचदा, त्यामुळे या बाबतीमध्ये आता त्या खात्याबरोबर समन्वय ठेवून करता येईल इतक्यात तर या वर्षी काय तो विषय होऊ शकत नाही, पण पुढच्या वेळेला आपण घेऊयात त्याच्यामध्ये माहिती. धन्यवाद.